Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय प्रेक्षकांनो की मिथुन काका जीवाला समजावून सांगतात, ठामपणे सांगतात की तुझा आणि नंदिनीचा घटस्फोट होणार नाही, तू लिहून घे किंवा काहीही कर. असं म्हटल्यानंतर जीवा आता विचारात पडलेला असतो. दुसरीकडे आपण पाहत आहोत पिहूच्या रूममध्ये रम्या आलेली असते आणि नंदिनीही तिथे येते. तर रम्याने पिहूचा हात पिरगाळलेला पाहून नंदिनीला खूप राग येतो. नंदिनी म्हणते, पिहूकडून गोड गोड बोलून सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न करते ना, यामागे तुझा तर काही हात नाही आहे ना? पिहू मला काहीतरी सांगणार होती, तूच तर काही केलेलं नाही आहे ना? असं विचारल्यानंतर रम्या घाबरते. रम्या म्हणते, माझा काय संबंध आहे अगं? त्यावरती नंदिनी म्हणते, यामागे कोणाचा संबंध आहे, कोणाचा हात आहे आणि पिहू मला काय सांगणार होती याचा तर मी शोध नक्कीच लावणार आहे, त्यामुळे आता तू सतर्कच राहा. अशा सॉफ्ट भाषेमध्ये नंदिनीने रम्याला दिलेली वॉर्निंग आहे. तर पाहूयात पुढे.